ज्यांनी हाताला धरून मोठं केलं, ज्यांनी बोटाला धरून मोठं केलं, ज्यांनी डोक्यावर सावली धरली, असे पक्ष हातोहात फोडले गेले, रातोरात निष्ठा बदलल्या गेल्या. जून दोन हजार बावीस मध्ये हिंदू हृदय सम्राट ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली ShivSena फोडण्यात आली आणि दोन जुलै दोन हजार तेवीस ला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी Congress पक्ष फोडण्यात आला. आणि उभ्या महाराष्ट्राच्या मनात नाही तर देशाच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला की जो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा सांगतो, हा महाराष्ट्र अवघ्या पन्नास खोक्यात विकला जाणार की ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या दबावाला बळी पडणार. पण मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, मनापासून ऋण व्यक्त करतो की जेव्हा हा या पद्धतीचा अंधकार दिसत होता तेव्हा तुम्ही जो लोकप्रतिनिधी निवडून दिला त्या मानसिंग भाऊंनी स्वाभिमान सोडला नाही, निष्ठा सोडली नाही, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडली नाही.